शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. जळगाव जिल्ह्यात दहा सव्वीस सव्वीसचा तुटवडा, शेतकरी अडचणीत. तूर पाचशेनी घसरली, सोयाबीनही पडत्या भावातच. भावातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची निराशा. रात्रीच्या वीज पुरवठ्याला कंटाळले शेतकरी. तुरीचा भाव पुन्हा हजारांच्या पार, शेतकऱ्यांनी गेम फिरवला. तीन दिवसात कांद्याने वांदा केला, कांदा आला फक्त एक रुपये प्रति किलो. भामट्या लोकांमुळेच शेतकरी विरुद्ध भूमी अधिग्रहण कायदा समंत, राजू शेट्टी यांची टीका. धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांना एकशे बावीस कोटींचा निधी वाटप, पालकमंत्री महाजन यांची माहिती. खानदेशात हरभऱ्याची आवक सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. कृषी विभागाच्या अट्टहासामुळे पीक विम्याचे दीडशे कोटी रुपये गेले, केंद्राच्या तांत्रिक सल्लागार समितीसमोर विमा कंपनी जिंकली. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.